श्रीगोंदा पारनेर तालुक्यामध्ये झालेला आहे. हा जवळपास हजार कोटीचा घोटाळा असं प्राथमिक निदर्शनात येत आहे. तुम्ही पहा, मागच्या सहा महिन्यामध्ये लोकप्रतिनिधी यावर काही बोलायला तयार नाही. कुठल्याही प्रकारे त्या सगळ्या गुंतवणूकदारांना दिलासा मिळावा अशी कुठलीही मोहीम कोणी हाती घेतली नाही. या उलट या उलट माझं सगळ्या पत्रकार बांधवांना आव्हान आहे, विनंती आहे की ही जी सगळी स्कीम राबवली गेली होती, या स्कीम राबवण्यामध्ये कोण उद्घाटनाला होतं, कोणी हे जनतेला सांगितलं की हे सगळे माझे नातेवाईक आहे, कोणी जनतेला हे सांगितलं की हे सगळे आपल्या घरातले लोक आहेत, कोणी या योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या मोटरसायकल वाटपाच्या कार्यक्रमाला हजर होतं, कोणी या जिल्ह्याला जिल्ह्यामधल्या शिक्षकांचे पैसे त्यामध्ये गुंतवण्यासाठी प्रवृत्त केलं. हे जे एजंट पकडले गेलेले आहेत, हे एजंट राजकीय स्तरावर कोणाचे कार्यकर्ते आहेत, कोणाच्या निवडणुकीला ते कुठं दिसत होते, या सगळ्या गोष्टींचा अहवाल हा सगळ्या पत्रकारांनी जर खरंच प्रामाणिक प्रयत्न केला तर जनतेपुढं मांडण्यास सोपं होईल. पहिली मी माननीय पत्रकारांना विनंती करतो, मी तुम्हाला ही संधी महिन्याभर देत आहे. महिन्याभरानंतर तुम्ही मेहनत कराल, सगळे चांगले हुशार पत्रकार आहेत, तुम्ही शोध घेतला तर निश्चित तुम्हाला जनतेपुढं या गोष्टी मांडायला सोपं जाईल. आणि नाहीतर मग मी आहेच, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. पण मी महिनाभर आमच्या पत्रकार महोदयांना देखील विनंती करेन की जनतेच्या बाजूने उभं राहणं आवश्यक आहे आणि हे सगळं.